आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
पेठ येथील तीळगंगा नदीवरील टायर बंधारा भरून वाहू लागला. पश्चिम महाराष्ट्रातील हा पहिलाच प्रयोग यशस्वी ठरला आहे. गेले काही दिवसापासून शिराळा तालुक्यात पावसाची संततधार सुरू आहे. यामुळे पेठ तालुका वाळवा येथील तीळगंगा नदीला पूर आला आहे. येथे तयार केलेला टायर बंधारा भरून वाहत आहे. आनंदवन सामाजिक अभियान व उगम फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने कर्मयोगी बाबा आमटे स्मृती टायर बंधारा बांधण्यात आला. केवळ 6.5 लाख रुपयात निरुपयोगी टायरांचा वापर करून हा बंधारा बांधण्यात आला. सुमारे 50 लाख लिटर पाणी साठवण्याची क्षमता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील हा पहिलाच प्रयोग आहे. महारोगी सेवा समिती उगम फाउंडेशनचे संस्थापक भाई संपतराव पवार, श्री दत्त नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित इस्लामपूर, तत्कालीन प्रांत राजेंद्र जाधव, प्रकाश पाटील, निळकंठ मांगलेकर, नितीन वारवडे यांच्यासह अनेकांनी यासाठी आर्थिक मदत केली होती. यामुळे परिसरातील 100 एकरावरील पिकांना या उपलब्ध पाण्याचा फायदा होणार आहे. श्री दत्तनागरी सहकारी पतसंस्था मर्यादित इस्लामपूर म्हटले की पश्चिम महाराष्ट्रातील एक नामांकित पतसंस्था म्हणून ओळखली जाते. राज्य पातळीवर, जिल्हा व तालुका पातळीवरील अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आली आहे. अशा या संस्थेने सामाजिक बांधिलकी जपण्याचे काम सातत्याने केले आहे. शिराळा येथील पुलगल्लीतील बोरवेल, शिराळा ओढ्याला स्वच्छतेसाठी 25,000ची मदत, पेठ येथील तीळगंगा नदीवरील टायर बंधाऱ्यासाठी 25,000 टायरसाठी दिले. निरुपयोगी टायराचा वापर केला आहे. 6.5 लाख खर्चात हा बंधारा झाला असून 50 लाख लिटर पाणी आता साठले आहे. सामाजिक कार्यकर्ते भाई संपतराव पवार यांच्या प्रयत्नातून हा बंधारा साकारला आहे. कर्मवीर बाबा आमटे स्मृती बंधारा या नावाने हा बंधारा बांधण्यात आला आहे. यासाठी अनेकांनी आर्थिक श्रमदानाचे सहकार्य केले आहे. यावेळी बोलताना श्री दत्त पतसंस्थेचे संस्थापक प्राचार्य डॉक्टर PB Kulkarni म्हणाले, आज 24 जुलै रोजी श्री दत्त पतसंस्थेचे संस्थापक ऑनररी सेक्रेटरी आदरणीय गुरुवर्य कैलासवासी GS Kulkarni यांचा जन्मदिवस. त्यांची आठवण म्हणून तीळगंगा नदीवरील टायर बंधारा येथे भेट देत आहोत. यावर्षी वरुण राजाची कृपा खरोखरच झाली असल्याने पेठ, गोळेवाडी, सुरुल, ओझर्डे, नेरले, कापूसखेड या भागातील बळीराजा सुखावला आहे. तीळगंगा नदी दुथडी भरून वाहत असलेली पाहून मन प्रसन्न झाले आणि श्री दत्त पतसंस्थेने 2017 साली टायर बंधारा बांधला याचं सार्थक झालं. या कार्यात सहभागी झालेल्या असंख्य हातांना त्यांनी आभार न मानता ऋणात राहणं पसंत करतो, असंही डॉक्टर PB Kulkarni म्हणाले.
यावेळी श्री दत्त पतसंस्थेचे चेअरमन प्राध्यापक doctor Shrikant Chavan, vice chairman BT Nikam, माजी चेअरमन श्रीमती सुनीता कुलकर्णी, माजी चेअरमन व सागाव शाखा प्रमुख सुमंत महाजन, प्रधान शाखा प्रमुख दिनेश हसबनीस, शिराळा शाखा प्रमुख सौ सुखदा महाजन, इस्लामपूर शाखा प्रमुख दिलीप फल्ले, सुमंत कुलकर्णी, अमित कुलकर्णी, सोमाजी कोळेकर, सुभाष खिलारे, CA UG Dafalapurkar, कार्यलक्षी संचालक संजय हिरवे, सहाय्यक कार्यलक्षी संचालक महेश कबाडे, संजय भूपाल विभूते, नितीन सपाटे, विजय पाटील, दीपक साळवी, सिद्धेश्वर शेडगे, वसुली अधिकारी शशिकांत पिसे, सत्यजित झेंडे, सोम मुमताज शिंदे, सोमनाथ वाळवेकर व अन्य अधिकारी उपस्थित होते.
आपला हा भाग सुजलाम सुफलाम आहे, पण या सुजलाम सुफलामतेला वरुण राजाची कृपादृष्टी सुद्धा आवश्यक असते. तर ह्या वर्षी अत्यंत समाधानकारक वर्षा ऋतून आपलं झलक दाखवलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशात सर्वत्र अतिशय चांगल्या प्रकारे पर्जन्यमान झालेलं असून या ठिकाणी दत्तनागरीच्या वतीने बांधण्यात आलेला टायर बंधारा हा पूर्णपणे दुथडी भरून वाहत आहे. आज या ठिकाणी भेट द्यायचं औचित्य अशा प्रकारे साधलं की आज संस्थेचे ऑनररी सेक्रेटरी, संस्थापक ऑनररी सेक्रेटरी कैलासवासी प्राचार्य GS Kulkarni sir यांचा जन्मदिवस, त्यांच्या आठवणीप्रित्यर्थ आम्ही ह्या तिळगंगेवरच्या टायर बंधाऱ्यास आम्ही भेट दिली आणि आज हा दुथडी वाहून वाहत असलेला बंधारा पाहून मनास अतिशय आनंद झाला. तर या ठिकाणी सुद्धा संस्थेचे संस्थापक चेअरमन प्राचार्य डॉक्टर PB Kulkarni sir, तसेच दिनेश हसबनीस साहेब, माननीय BT Nikam साहेब यांनी त्यावेळेला जे काही कष्ट घेतलं तर ते कष्ट आज समोर बघताना अतिशय आनंद होत आहे.
संस्थेत या पेटेल बंधाऱ्याबद्दल जाऊ दे, जाऊ दे. आहे आहे.
इतकंच मी या ठिकाणी सांगू शकतो.
या ठिकाणी आपण हे जे पाण्याचं रूप पाहतोय त्याचं संपूर्ण श्रेय श्री दत्त नागरी सहकारी पतसंस्थेला आहे. आणि या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतंय की या ठिकाणी आमचे संस्थेचे संस्थापक आदरणीय PB Kulkarni sir इथे त्याची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आम्हालाही अनेक ठिकाणी असा उपक्रम राबवण्याचं प्रत्येक वर्षी वेगवेगळे उपक्रम आम्ही संस्थेच्या मार्फत राबवतोय. याचा सामाजिक या समाजासाठी त्याचा फार मोठा उपयोग होतो. या ठिकाणी या पाण्याचा उपयोग पेठगाव आणि परिसरातील सर्व शेतकरी ग्रामस्थांना होत आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि असं पाण्याचं रौद्र रूप या ठिकाणी आपल्याला आता पाहायला मिळते.
पत्रराव पवार बलवडीचे त्यांच्या मार्गदर्शनाखाली दत्तनागरी पेठनाकेचे काही ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही इथं टायर बंधारा बांधला. दत्तनागरीच्या माध्यमातून एक 25,000 रुपये आम्ही या बंधाऱ्यासाठी दिलेले होते. आज इथलं रूप बघून मन खरोखर अगदी आनंदित झालं आणि अगदी सुव्यवस्थित आणि भक्कम काम झाल्यामुळे दत्तनागरीने जी मदत दिली तिथं आम्हाला सार्थक झाल्यासारखं वाटतंय आणि काही लाखो लिटर पाण्याचा साठा इथं झालेला आहे आणि याचा लाभ पेठनाका आणि परिसरातील सर्व मंडळींना फार मोठ्या प्रमाणात होत आहे, त्याचं आम्हाला समाधान.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.